तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे उमेश तुम्ही करण तुम्ही तुमच्या सोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचा मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्री मध्ये स्वागत करतोय आणि मला तुमचा तर अभिमान आहे तुमच्या आणि माझ्या भावना सारख्या आहेत तुम्ही तुमचा व्यथा जेव्हा बोलत होता तेव्हा मला असं वाटलं की माझ्या व्यथा तुम्ही बोलत आहात तुम्ही जसं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी आतोनात मेहनत केली तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली वापरा आणि फेकून द्या काम झालं का की फेकून द्या ही जी काय भाजपाची वृत्ती आहे तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारले आणि काळजी करू नका हा प्रवाह जो आहे तो संपूर्ण जनमताचा आहे आणि प्रवाह काय एकदा फिरला की मोठे मोठे जे काय उंके तरंगतात ते ओंकेसुद्धा वाहून जातात तशी भाजपची अवस्था होणार आहे एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की आज तर माझ्याकडे काही नाही आहे जे काही तिकडे गेले त्यांची ओळख खोकेवाले म्हणून झालेली आहे खोकेबाज खो खोके पन्नास खोके एकदम ओके खुद्द जळगावमध्ये गद्दारी झालेली आहे आणि अशा वेळेला तुम्ही काम करण्याच्या जिद्दीने बदल बदल हवा सत्ता जिथे असते तिथे लोक जातात तशी ती लोक गेली पण तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून आणि जनतेची सत्ता आणण्यासाठी म्हणून शिवसेनेसोबत आलात आपलं ध्येय एक आहे आपला भगवा एक आहे पण मध्ये जी तुमची काय आमची काय फसगत झाली त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाहीये आणि मला नक्कीच अभिमान आहे विश्वास आहे की आजपर्यंत हा लोकसभा मतदारसंघ आम्ही भाजपला सोडत आलो अगदी गेल्याही वेळेला तुम्ही होतात आम्हाला काही चिंता नव्हती पण आता मात्र पहिला प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा जळगावमधून लोकसभेवरती जाणार आहे तशाच तुमच्यासारखे <प्लागाँ> अनेक जण म्हणजे केवळ तुम्ही के के सगळेजण येत आहेत मला सगळ्यांची नावं आता पटकन लक्षात पण नाहीत पण पड़ कारण तुम्ही आहात तुम्ही सगळेच आता ताई पण मागे आलेलेच आहेत आपल्याकडे अशी अनेक लोकं जे आहेत साधी साधी आणि तुमच्यासारखी ज्यांचा वापर करून आज भाजपने फेकलं आहे अशी लोक आज आपल्याला येऊन मिळत आहेत आणि हा जो एक प्रचंड रेटा महाराष्ट्र नेहमी आपण असं म्हणतो ना महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो ती दिशा आज तुम्ही दाखवलेली आहे की विरुद्ध कोणतरी काय आवाज उठवणारा कोणतरी आहे सगळे चिडीचूप शेपट्या घालणारे नाही आहेत हे तुम्ही दाखवलं याच्याबद्दल तुम्हाला मी तुमचं मी अभिनंदन करतो आणि याच्यापुढे आपण एकत्रित वाटचाल करून एकत्र वाटचाल करून मध्ये आपल्या विकासाच्या आड येथील त्यांची वाट लावून दिल्लीमध्ये पोहोचू असा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र

নমস্কার দাদা নমস্কার